Hello friends, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ मी थोडासा उशिरा चालू केलेला आहे, कारण पिल्लू थोडं परेशान करायला लागली होती. तिला आंघोळ घातली, मेकअप वगैरे केला, थोड्या वेळ तर काही झोपली नाही. आता मिस्टरांनी झोपवलंय तिला आणि मी आता बनवलेली आहे मॅगी. आणि आज मला खूप म्हणजे खूप काम आहेत. सगळे घरं वगैरे क्लीन करायचे आज, म्हणजे भांडे वगैरे घासायचेत, घरं पुसायचेत सगळे. चला मिस्टर मॅगी घेतली, मॅगी खाल्ल्याच्या नंतर लागणार आहे मी कामाला. चला ना, शंभर वेळा आवाज दिल्यास मग त्याच्यातलं एक ऐकणार. असं ती झोपली तर खाऊन घ्यायचं, कामाला लागायचं, तसं तर नाहीच. चला, इथं बनवलेली मॅगी आणि इथं आहे अंडा पोळी.
कसे आहेत सगळे मंडळी?
तिकडून झालंय.
झालंय का? होय, आम्ही आता निघालो बाहेर. मावडा आमचं तयार झालंय. मबू मबूला कुठे जायला असतं?
आत्याकडे चाललो म्हणा, आत्याकडे चालले, आत्याने बोलवलंय म्हणा आम्हाला.
तर दीदीकडे चाललो आम्ही. दीदीचं थोडंसं काम आहे आणि आम्हाला थोडंसं सामान पण आणायचं आहे डेकोरेशनचं. काय आहे ते तुम्हाला कळेल पुढे व्हिडिओमध्ये. तर चला आता निघूया. चलायचं मग बोलूया.
त्याच्यात पिशवी आहे.
कसं हसत आहे आमचं मबुल, कसं हसत आहे मबुलिया.
हो बघा, येस येईलेत ना पप्पा, दम घे ना जरा एक मिनिट, आणायलेत ना गाडी. किती एवढं खाली मागून बघायचं असतंय का? येईलेत ना जरा दम घे ना. तो आले, तो आले पप्पा. दुसरंच होतं की कोणतरी, दुसरंच होतं की कोणीतरी. तो काय रे पप्पा, अगं येईलेत ग, ग बस. बापरे, रे बाबा, नुसतं परेशान करते. नुसतं किती वाकायली बाई पोरगी. अगं.
कधी आला?
मुबुल्या, हो मुबुल्या, कसं खातोस मुबुल्या?
बाबडे ये कुठं गेलं होतं बाबा पिल्लू, कुठं गेलं होतं?
आम्ही कुठे गेला होता, कुठे गेलता?
ये बसला हो का?
पाया पडवायचं की तिला तिथं मंदिरात.
आम्ही गंब खाऊन आला.
काय खाल्लं गंबो बाबा? मम्माला नाही दिली.
फोटो फोटो काढले तिथं, बघू कसं काढला.
बाबड्या कुठं नेलत बाबा पप्पानी? पप्पानी कुठं नेलत बाबा बागड्याला?
चॉकलेट बघ द्यावं का तिला?
आणि एवढं कसं काय वल्ल केलं हे?
दिलत की आता अंग घाण करून घेतलं तिनं, मंदिरात जाऊन अंग धुवून काढलं तिचं,
हम्म, म्हणूनच एवढं वरलं झालंय वाटतं स्वेटर. काय पिल्लू?
गवताला बसली असते.
धुवून काढलं सगळं. त्या लाळीनं सगळं माझं शर्ट ओलं केलंय, हात ओले केले, तर चिकट चिकट नुसतं केलंय.
गवतात गेलता का?
नाही, ती लॉलीपॉप खाल्लाय तिनं.
नाही, ते मंदिरात मंदिरात गेला असताना
हम्म.
हा,
मूर्तीपाशी ते.
किती हिला किती भिजवलं हो?
मंदिराच्या मागं नाही का नळ ती,
हा, हे काय, ही टी शर्ट, ही जर्किंग एवढा?
कुठे भिजवलं तिनं? ती लाळ लाळीनं भिजवलंय तिनं. मग म्हणून तर धुतला, धुवाय नेलतं का तिला?
काय पिल्लू?
बाबा फोन दाखव ना मम्मीला.
हा फोटो दाखवा बाबा तुमचे आम्हाला, काय काय केला जाऊन.
कुठं गेलत की बाबा?
फोटो नाही काढायला,
काढायचे किती रे म्हशी तिथं रडली नसेल
मोडा.
ह्याचा काढलाय.
पण ती का? होय म्हशी, माझं नका काढू ते तुमचं.
तर आम्ही इकडं आलो होतो दीदीच्या डोक्याला मेहंदी लावण्यासाठी. ह्या पिल्लूला घेऊन गेलते बाहेर. बाबडा बाहेर गेलत मला सोडून, आहे का नाही? हा ना पिल्लू,
बावडा काय फिरायला गेलं की गुल होतय.
फक्त फिरायला बाहेर.
हा.
हा हा हा, कसं बघते तिकडे दाजी काय करायला तर.
आहा, उठा, उभा राहा, उभा राहा. आहा. नाही बस.
बसायचंय तिला, बसायचंय. अगं तिकडे बघ ती दाजी काय करायला तर. जा त्यांच्याकडून मोबाईल घ्यायचा.
ए आशिष तो बघ, आशिष बघ तो परी काय म्हणती.
काय बोललीस?
हम्म हम्म हम्म
चार्जिंग लाव.
हम्म
तिथं लय भारी खेळली असती तिथं, आतमध्ये सोडलं असतं तिला तर.
हम्म हम्म. काय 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 बाबा, काय ती? नुसतं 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 लोक शकत मी. तर आता थोडा वेळ झालो आम्ही आलो आहोत घरी. येताना भरपूर सामान घेतलं ते मी ते मी तुम्हाला नंतर दाखवते, कारण आता लागलेली आहे भूक आणि मिस्टरांना खायची इच्छा झालेली आहे चिकन फ्राय, चिकन तवा फ्राय. तर त्याच्यामुळे चिकन आलेलं आहे, तर ते करायला चालू आहे. इकडं सगळं क्लीन करून घेतलेले, भाजीचं वेगळं, फ्रायचं वेगळं, कुकरमध्ये भात पण लावलाय. आता पटकन भाजी करते, भाकरी करते आणि नंतर तुम्हाला दाखवते मी सामान काय काय खरेदी केले ते. आणि आमचं पिल्लू झोपलंय, मिस्टर तिकडे मोबाईल बघायला लागलेत, कपडे चेंज करायचे. चला भेटते तुम्हाला नंतर.
तर आता माझा झालेला आहे स्वयंपाक, घेतलेला आहे आम्ही जेवायला. इकडे केलेला आहे तवा फ्राय, ह्याच्यात आहे भात, भाकर आणि भात नाही त्यात भाजी आहे त्याच्यात, आणि तिकडं आहे भात. इकडे आमचे मिस्टर बसलेत आणि आता करायचे जेवण, भूक लागली.